अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ हा असा एक मठ आहे की यांची कमान क्रॉस करताच आपला सत्तर टक्के प्रश्न सुटून जातो. राहिलेला तीस टक्के प्रश्न मठाधिपती श्री प्रदीपदादा सोनवणे यांनी दिलेली सेवा मनापासून केल्यानंतर शंभर टक्के आपला प्रश्न क्लिअर होतो. कोणतीही तुमची अशक्य गोष्ट असू द्या, इथे आल्यानंतर शक्यच होते. अशक्यही शक्य करतील स्वामी. या मठामध्ये आल्यानंतर शंभर टक्के आपले प्रश्न सुट. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ हे यूट्यूब चॅनेलचे नाव आहे त्यांच्या. आणि तुम्हाला लाईव्ह आरती, अभिषेक, सेवा व लाईव्ह ताईदादांचे सुटलेले प्रश्न बघायला मिळतील. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ह्या मठामध्ये अखंड पारायण चालले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मठामध्ये सर्व विनामूल्य आहे. जेवणाची सोय, राहण्याची सोय, नाश्त्याची सोय, सर्व ताईदादांना आदर दिला जातो व सकाळी जो स्वामींचा अभिषेक असतो त्या अभिषेकाला प्रत्येकाला मान दिला जातो, ताईदादांना मान दिला जातो, तेही विनामूल्य. या मठामध्ये अखंड पारायण चालू असते. तुम्ही कधी या व कधीही पारायण लावू शकता, तेही विनामूल्य. इथे सर्वांना आदराने बोलवलं जातं व इथे आदर केला जातो सर्व ताईदादांचा. सर्व जग फिरून झाले तरी तुमचे वैयक्तिक प्रश्न सुटत नाहीत तर या दरबारात या. म्हणजेच अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, पळसखेडे रोड, नाशिक पुणे हायवे, नांदूर शिंगोटे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. मठाधिपती श्री प्रदीपदादा सोनवणे यांच्याजवळ आपले प्रश्न घेऊन या. शंभर टक्के मी खात्री देतो, ते प्रश्न सुटतातच. फक्त दादाने दिलेली सेवा ही मनापासून करा व स्वामी सेवेत असल्यानंतर तुम्हाला खात्री करायचं असेल तर त्यांच्या यूट्यूब चॅनल जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा.
नक्की.
जगात असे कुठेही मंदिर बघायला मिळणार नाही, तेही वारुळावरती. हे स्वामींचे मंदिर वारुळावरती आहे. येत्या बावीस तारखेला दरबार आहे. त्या दरबारामध्ये प्रश्नोत्तर घेतले जातात. एकवीस तारखेला प्रश्नोत्तरची आधार नोंदणी होईल. तुम्ही एकवीस तारखेला आयुष्यातील वैयक्तिक प्रश्न सोडवायचे असेल तर एकच मठ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ. नक्की या. आयुष्यातले सर्व प्रश्न इथे सुटले जातील, शंभर टक्के खात्रीशीर. सेवा घ्या, सेवा मनापासून करा. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के गुण आहे. श्री स्वामी समर्थ.